सांग सांग भोलेनाथ पाऊस पडेल का, शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल का, अशी परिस्थिती सध्या बॉम्बे रेस्टॉरंट चौकामध्ये निर्माण झाली आहे. प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. पाहूया बातमी सविस्तर.
सांग भोलानाथ पाऊस पडेल काय?
साताऱ्याचं नाक समजला जाणारा बॉम्बे रेस्टॉरंट या ठिकाणी भला मोठा खड्डा होऊन या खड्ड्यामध्ये पावसाचं पाणी साचून येथे तलाव सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. हा तलाव मुजवण्यास कोण पुढाकार घेईल असा सवाल मात्र या ठिकाणाहून ये जा करणाऱ्या विद्यार्थी, पालक व कामगार या लोकांनी केला आहे. बॉम्बे रेस्टॉरंट हा भाग वर्दळीचा भाग म्हणून समजला जातो, कारण साताऱ्यात येणं आणि जाणे याच ठिकाणावरून होतं. त्याचबरोबर एम I D C परिसराला सुद्धा याच ठिकाणाहून रस्ता आहे. त्यातच आसपासच्या खेडेगावातून कॉलेज व शाळेसाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांचं मोठं प्रमाण या ठिकाणावरून ये जा करत असतं. असा हा गजबजलेल्या ठिकाणी मात्र एक मोठे तळं तयार झालेलं आहे. ते तर सामान्य लोकांना दिसत असलं तरी प्रशासनाला ते दिसत नाही, कारण संबंधित अधिकाऱ्यांनी डोळ्यावर पट्टी बांधून घेतली आहे आणि या तळ्याबद्दल येथील स्थानिक राजकीय कार्यकर्ते सुद्धा बोलत नाहीत किंवा हे मानवनिर्मित तळे मुजवण्यास कोणी पुढाकार घेत नाही. तळ्याच्या आसपास जाणाऱ्या पदचाऱ्यांची मात्र बिना पैशाने आंघोळ होत आहे. यामुळे कित्येक वेळा वादाचे प्रसंग आणि विद्यार्थ्यांना रस्त्यातूनच घरी जावे लागत आहे. त्यामुळे लहानपणी एक ऐकलेलं गाणं आठवले, सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल का, बॉम्बे रेस्टॉरंटवर तळं साचून सुट्टी मिळेल का?
सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय? सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय? शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय? सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय?
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.